ज्यावड्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही माग घेतो दंड घेतल्याने सगळे माग घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आत्ता नाही उलट ते शांत ते जाणार नाहीत तुमच्या टकोर सगळ्याचे गुलाल टाकून जाणार ते मोकळे जाते का जे आर म्हणलं ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोऱ्या रगोला टाकणार मग जाणार ते तसं जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणून आपण त्याला आनंद म्हणून आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आत्ता एकदा <laughs> तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावात हे आहे तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंबलबाजावणी द्या आम्ही सगळे पोर सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांनो मंत्री महोदयानं सन्मानन वाटा लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही ते इदच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन पाटील एक मिनिट ऐका पोरव ऐका हा म्हणून कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरव हो, आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा हो वापूल छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक पराठा जरा पाटील तुम्हा घ्या बडा

हे आवाज असा पाहिजे गणपती बप्पो आवाज केला पाहिजे शिवने छत्रपती जवाल महाराज अरे एक मराठा अरे एक मराठा तरंगी पाटील तुम्हा बडो तरंगी पाटील तुम्हाला बडो अरे कोण म्हणता देत नाही दे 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 दे। हर कोण म्हणता ते रत्ना धर्मवीर संभाजी महाराज की थांबा एक मिनिट थांबा घोषणा नका देऊ मला बोलायचंय थोडं एक मिनिट थांबा अभ्यासक वाचा तवर अभ्यासक दोन चार जण वाचा तवर आहे आणि मला सांगा त्यात काय आहे का वाचा लगेच अभ्यासक उजव्या बाजूला बाकीचे अभ्यासक जवळ गर्दी करू नका सगळ्या अभ्यासक उजव्या या